शहादा शहराला हादरवून टाकणारी धक्कादायक घटना समोर आली आहे. प्रवक्ता अकॅडमीच्या संचालकाने एका अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याचा गंभीर आरोप उघडकीस आला असून आरोपीने पीडितेला जातीवाचक शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिल्याचंही निष्पन्न झालंय. या प्रकरणी शहादा पोलीस ठाण्यात पोक्सो कायदा व ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या अमानुष घटनेमुळे संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यात तीव्र संतापाची लाट उसळली आहे. आंबेडकरवादी व पुरोगामी संघटनांनी प्रशासनाला धारेवर धरत निषेध नोंदवला असून आरोपी विरोधात कठोर कारवाईची जोरदार मागणी करण्यात आली आहे. आरोपी गुन्हेगारी प्रवृत्तीचा असल्याने त्याचा जामीन तात्काळ फेटाळावा, प्रकरणाचा खटला जलदगती न्यायालयात चालवावा आणि संबंधित क्लासचा परवाना त्वरित रद्द करावा अशी ठाम मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यासोबतच भविष्यात अशा विकृत प्रवृत्तींना आळा घालण्यासाठी सर्व खासगी क्लासेसमध्ये सीसीटीव्ही सक्तीचे करावेत, तसेच क्लास संचालकांचे अनिवार्य पोलीस व्हेरिफिकेशन करण्यात यावे अशी आग्रही मागणी समाज बांधवांनी केली आहे. विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेशी तडजोड खपवून घेतली जाणार नाही असा स्पष्ट इशारा देत संघटनांनी प्रशासनाकडून तात्काळ आणि कठोर पावले उचलण्याची मागणी केली आहे.
आहे. आत्ता आपण बघितलं तर मी आणि वनिता सोडलं तर तिसरी बाई आपल्यामध्ये नाहीये. हा, आणि हे आपल्या मनाला कुठेतरी टोचायला पाहिजे असं वाटतं म्हणून मी बोलते. प्रत्येकाच्या घरामध्ये आई असेल, बहीण असेल, वहिनी असेल, मुलगी असेल, पत्नी असेल, ह्या ज्या आहेत या अर्ध आकाश आहे आपल्या समाजाचा. आणि असं म्हणजे मुलीच्या वरती झालेल्या अत्याचाराचा निषेध करण्यासाठी फक्त पुरुष जमा होत आहेत, यातून एक वेगळा संदेश जातो की आमच्या समाजाच्या बायांची संरक्षणाची जबाबदारी फक्त पुरुषांवरती आहे. आणि पितृसत्ताक व्यवस्थेचा हाच संदेश असतो की पुरुषांनी नियंत्रण ठेवायला पाहिजे बायांच्यावरती. बाया कधी आपल्या समाजातल्या बाया मोकळेपणे अशा येतील, आम्ही आपलं दुःख मांडतील, हे होण्याची गरज आहे. इथेच जर अगदी म्हणजे हे दोनशे पुरुष असतील, पन्नास जरी बाया असत्या तरी सुद्धा मी म्हटलं असतं की खूप चांगली सुरुवात आहे. पण ही सुरुवात कधी करायची, कशी करायची हे पण आपल्याला ठरवायचं आहे. बाई ही घरात पण सहन करत असते आणि बाहेर पण सहन करत असते, पण तिला स्वतःला एक मोकळी स्पेस पाहिजे तिच्या मनातलं दुःख व्यक्त करण्यासाठी, आणि ती आपण कधी देणार हा माझा सगळ्या समाजाला प्रश्न आहे.
अ, दिनांक तीन एक दोन हजार सव्वीस रोजी शहादा शहरात एक कोचिंग क्लासमध्ये एका लहान मुलीचा विनयभंग झाला होता. त्या अनुषंगाने फिर्याद दाखल झाल्यानंतर तात्काळ शहादा पोलिसांचे अधिकारी, अंमलदार यांनी सदर गुन्ह्यातील आरोपी त्यास अटक करण्यात आली. अटक केल्यानंतर आम्ही त्यास माननीय न्यायालयासमोर हजर करण्यात येऊन त्याचे तीन दिवस पोलीस कस्टडी अ, घेण्यात येऊन अधिक तपास करण्यात आलेला आहे.
तर जामिनावर सुटू नये यासाठी आज मोर्चा होता.
नाही, या या संदर्भात आम्ही जामीनला विरोध करणार, त्याबाबत आमचे शासकीय सरकारी वकील असतील त्यांच्याशी सुद्धा चर्चा केलेली आहे.
आणि याच्यात काही खाजगी क्लासेस बिना परवाना आहेत असं आरोप करण्यात आलेला आहे, त्यांच्यावर तुम्ही कारवाई करण्यात येणार आहे का चौकशी करून?
त्या संदर्भात आम्ही शैक्षणिक विभागाला त्याबाबत आम्ही पत्रव्यवहार करून त्याची माहिती दिली.